आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा शहर विकासासाठी आमदार सुहास बाबर यांची दूरदृष्टी, नागरिकांनी मांडल्या नाविन्यपूर्ण संकल्पना. विटे शहराच्या सर्वांगीण आणि नियोजनाबद्ध विकासाचा ठोस आराखडा तयार करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शहरातील व्यापारी, उद्योगपती, सामाजिक संस्था, शिक्षक, पत्रकार, महिला प्रतिनिधी, युवक वर्ग यांच्यासह साहित्यिक, नर्स, वकील, फ्लॉवर मर्चंट, ट्रॅव्हलर्स, फोटोग्राफर, भाजी विक्रेते, डॉक्टर्स, आर्किटेक्ट, इंजिनियर्स, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, रिक्षाचालक, टेलर, दुकानदार, नाभिक, हार्डवेअर, कापड व्यावसायिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक घटकाने आपल्या क्षेत्राशी संबंधित विकासाच्या संकल्पना मांडल्या. शहराच्या वाहतूक व्यवस्थेपासून स्वच्छता, पाणी पुरवठा, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक विकास, रोजगार, व्यवसाय अशा विविध अंगांवर सखोल चर्चा झाली. नागरिकांनी शहराच्या प्रगतीसाठी अनेक नाविन्यपूर्ण आणि वास्तववादी संकल्पना मांडल्या. यावेळी आमदार बाबर यांनी या सर्व मांडलेल्या संकल्पना प्रत्यक्ष कृती आराखड्यात उतरवण्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना आमदार बाबर म्हणाले, नागरिकांच्या कल्पना आणि अपेक्षा लक्षात घेऊन प्रत्येक संकल्पना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न होईल. शहरातील प्रत्येक घटकाचा सहभाग आणि सहकार्य हेच खऱ्या अर्थाने विकासाचे बळ आहे. स्टार वन न्यूज वर्तमान, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आपल्या विट्यामध्ये, आपल्या विटा शहरामध्ये महिला व्यवसाय प्रशिक्षणाचं एक सरकारी कॉलेज व्हावं अशी माझी खूप दिवसापासूनची इच्छा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये फॅशन डिझायनिंगचा असेल, ब्युटी पार्लरचा असेल, कुकिंगचा असेल, या सर्व गोष्टी इन्क्लूड करून एक व्यवसाय प्रशिक्षणाचं कॉलेज तुम्ही विट्यामध्ये महिलांसाठी उभा करावं.
पोषक ठरलेले आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टीतनं पुढे गेलेला जो विषय आहे तो असा आहे की आपण
Rabies is 100% fatal. आज कुत्रं चावलं तर स्टॅटिस्टिक्समध्ये रेकॉर्ड आहे, मी तुम्हाला डाटा पाठवतो. आज कुत्रं चावले, 19 वर्षानंतर तो व्यक्ती मृत्यू पावला रेबीजमुळे. एवढा इन्क्युबेशन पिरियड आहे रेबीजचा. त्यामुळे रेबीजबद्दल शासनाने प्रोटोकॉल नवीन रिन्यू केले, पहिले 5 इंजेक्शन, 4 केलेत आता. इन इन सगळ्यात महत्त्वाचं की रेबीजसाठी जे इम्युनोग्लोबिन आज इंजेक्शन लागतं, 2,500-3,000 रुपयाचं हे आहे, पण त्याच्यामध्ये पेशंटला कधी कधी सिव्हिलला पाठवावं लागतं, सांगलीला पाठवावं लागतं. आपल्या सगळीकडे आहे. घेतल्यानंतर त्याचं ॲनाफिलॅक्सिस होतं. आपल्याकडे सगळ्या मेडिकलमध्ये, मोठ्या मेडिकलमध्ये रेबीजचं वॅक्सिन अवेलेबल आहे, पण पेशंटला त्याची ग्वाही, पेशंटला त्याचं सिरियसनेस, त्याच्यामुळे होणारा ॲनाफिलॅक्सिस, ह्या गोष्टींबद्दल, रेबीजबद्दल अवेअरनेस अजूनही लोकांच्यामध्ये फार कमी.
उपयोग सुद्धा असतो हे तुमच्या रूपानं आज आम्हाला समजलं. त्यामुळे पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की अशी भूमिका घेऊन कोणीतरी या ठिकाणी काम करतं. मला तीनच पॉईंट ऑफ व्ह्यू, तुम्ही म्हटलं त्या पद्धतीने थोडक्यात समस्या नाही, संकल्पना म्हणतं की विटा शहर अनेकांनी अनेक मतं आपापली मांडली उद्योग व्यवसायाच्या अनुषंगानं. काही वकील साहेबांनी सांगितले की बार इथं आल्यामुळे आता रोज 3 ते 4 हजार लोकांची संख्या, 4,500 केसेस आल्या, रोज 100-150 वकील येत आहेत. तशी विट्याची दुसऱ्या आणि जमेची बाब की विटा शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा प्रगत आणि प्रगल्भ व्हायला लागलेला आहे. विटामध्ये आपलं आता BMS college आहे, BSc nursing आहे, काही ठिकाणी engineering degree, diploma, pharmacy college आहे, तर आपल्याकडे लॉ आहे, B.Ed आहे, M.Ed आहे. पण या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक संकल्पना मला अशी मांडायची आहे की एक गैरसोय होती विद्यार्थ्यांची इथे येणाऱ्या, की शिक्षण संस्था आहेत, त्या शिक्षण संस्थांच्या मध्ये ज्ञानदान करण्याचं काम चांगल्या पद्धतीनं चालतंय, परंतु इन्स्टिट्यूशनल राऊंड व्हायच्या अगोदर जे राऊंड येत आहे त्या ठिकाणी, त्या राऊंडमधून पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी विट्यात येतो आणि इथं शासकीय वसतिगृह एकच आहे की त्यामुळे इथे येणारे जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची सुविधा म्हणजे सारथीसारखी, महाज्योतीसारख्या संस्था आहेत, त्यातून आपल्याला निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी काय करता येते का बघावं.
मी त्याची मान्यता घेतलेली आहे. 100 नवीन ॲडमिशनसाठी आता नवीन बिल्डिंग आपण त्या ठिकाणी बांधतोय.
जसं वैभव तात्यांनी सांगितलं की आमचा व्यवसाय बंद पडतोय की काय अशी अवस्था झाली आहे, अशी अवस्था आमची झाली होती. पण मी दोनच मागण्या इथं मांडणार आहे की आमच्या खाद्यासाठी जो घटक लागतो तो प्रामुख्याने मका 50% लागत असतोय आणि तो व्यापारी बऱ्यापैकी साठवणूक करून ठेवतात आणि तो रेट वाढवतात, त्यामुळे पोल्ट्री व्यवसाय डबघाईला येऊ शकतो. यायच्या अगोदर उपाययोजना म्हणून एक वेअरहाऊस आपल्या भागात व्हावं.
मिळणारे लोक विट्यात किती आहेत, ज्यांचं बाबा 8-9 हजार असे जर पगार असतील तर विट्यात विजयराव आपले व्यवसाय चालणार नाही. 35 लाखाचा फ्लॅट कोण त्या लेवलला घेणार नाही. तर आपण असं काहीतरी केलं पाहिजे की आता हा आपला जो MIDC zone आहे तर तिथं फक्त टेक्स्टाईल युनिट्स आहेत, ज्यांची अडचणी प्रचंड मोठ्या आहेत त्यांनी सांगितल्या. वेगळे बिझनेस भैया आपण जर उदय सामंत साहेबांच्या ह्याच्यातनं आपण आलो, आता आपण बऱ्याच बघतो की काही इंडस्ट्रियल पार्क्स असतात, छोटे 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 बिझनेस असतात, 1000 स्क्वेअर फूटचं शेअर असतं, त्यांचं एक ऑफिस असतं, तिथं फॅब्रिकेशन युनिट असतं. तर ही जे वाढलं पाहिजे. आता मुलांचं मी आता बघतो 20-22 वर्षाची मुलं व्यसनाधीन होतात आणि दुसरं डंपर घेत आहेत, व्याजाचा धंदा करतात आणि तिथंच अडकून
सुहास भाई यांच्या आणि विटे शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर गेल्या 4 तासामध्ये विटे शहरातल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विटे शहराच्या काय संकल्पना असाव्यात या बाबतीत बाया आपणा पुढं सर्व नागरिकांनी त्यांच्या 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 बुद्धीच्या परिपक्वताने, त्यांच्या त्यांच्या विचाराने आपल्या समोर मांडल्या गेल्या.
मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही खूप वेळ, म्हणजे जवळपास आपण 4 तास प्रत्येक घटकातल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या सगळ्या संकल्पना सर्वांनी ऐकून घेतल्या. त्याचं रेकॉर्डिंग होतं आहे, म्हणजे काही लोकांना असं वाटलं की आम्ही बोलत नाही, आता रेकॉर्डिंग कुठं जाईल, तर कुठेही जाणार नाही. ते व्हायरल करायसाठी नाही, तर आम्हाला ज्यावेळेला आपल्याला सर्वांना ब्ल्यूप्रिंट तयार करायचा आहे किंवा आता काही संकल्पना तुम्ही सुचवलेत त्या सगळ्या, लिहायचं पण चालू आहे आणि रेकॉर्डिंग पण चालू आहे, तर ते सगळं होत असताना याचा एक म्हणजे तुम्ही अपेक्षा व्यक्त केली की हा इथंच थांबतो, हा थांबणार नाही कार्यक्रम. हा निरंतर प्रक्रिया विकासाची असते. विकास कधी समजा अगदी तुम्ही मला सांगितलेले 50% जरी कामं झाली तर ते थांबत नसतं, सतत प्रगतीचं काम, विकासाचं काम चालू असतं. त्यामुळे हा उपक्रम थांबणार नाही आपला. तुम्हाला सर्वांना एकत्रित घेऊन, तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन त्या प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला समावेश करून आपण याची एक ब्ल्यूप्रिंट तयार करू, जेणेकरून भविष्यामध्ये येणारा शासनाचा प्रत्येक पैसा या शहरासाठी तुम्हाला अपेक्षित असलेलं काम त्या कामासाठीच खर्च होईल, या दृष्टीनं आपण त्याचं प्लॅनिंग करणार आहोत. मला खूप आनंद होतोय. खूप वेगवेगळ्या संकल्पना, तुमच्या कल्पना, काही तक्रारीसुद्धा. तक्रारी असणं हे कदाचित तिथं तो अभाव आहे म्हणून ती तक्रार निर्माण होते, तर त्या तक्रारीसुद्धा आम्ही तुमच्या ऐकून घेतल्या. अनेक नवीन कल्पना, म्हणजे अगदी मला अमृतनं ज्या सुचवल्या कल्पना किंवा स्वरूप भैयाने सुचवलं की एक फोरम असावा कल्चरलसाठी, तुमच्या स्पोर्ट्ससाठी, संभाजी महाराजांचा पुतळा असावा, अशी काही अपेक्षा व्यक्त झाली. गलाई बांधवांचं तो पुतळा असावा अशी तुम्ही अपेक्षा व्यक्त केली. बचत गटांसाठी, कारण मी तो बचत गटाचा एक उपक्रम घेतला होता. लायसाहेब, तुम्ही त्या कार्यक्रमाला होता की खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे जवळपास 22 लाख रुपयाचा माल बचत गटाने त्या 3 दिवसामध्ये विकला होता विटा शहरामध्ये. तर त्यांना परमनंट स्वरूपामध्ये आपण काय करू शकतो का? आणि जसं तुम्ही सांगितलं की बचत गटाचा जर त्यांना जबाबदारी दिली ऑर्गॅनिक भाजीपाल्याची, तर ते त्यांना आपण ते सेंटर तिथं उभा करू शकतो. कारण कदाचित तुम्हाला माहीत नसेल, खरसुंडीमध्ये एक बचत गट आहे जो बाजरी विकतो ऑर्गॅनिक तयार करून, आणि तुम्हाला कदाचित माहीत नसेल 2 वर्षाचं बुकिंग असतं त्यांच्याकडे, इतकं त्यांचं काम आहे. ते समूह शेती करतात त्या महिला आणि ते पिकून त्या ठिकाणी विकत असतात. तर असे बरेच लोक आहेत, त्याचं ब्रँडिंग व्हायला पाहिजे अमृत, अशी तुम्ही अपेक्षा व्यक्त केली. तुमच्या प्रत्येक सूचनांचं, तुमच्या प्रत्येक कल्पनांची नोंद आपल्या इथं घेतलेली आहे. या सगळ्याचं एक चांगल्या पद्धतीनं तुम्हाला आउटपुट देण्याचा प्रयत्न आमचा सर्वांचा किंवा तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सगळे सहभागी असणार. पण येत्या काही दिवसामध्ये ह्या सगळ्या कामांचा निपटारा, ही सगळी कामं तुम्हाला टप्प्याटप्प्यानं होत आहेत याची जाणीव आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेला करून देऊ. आणि त्याच्यानंतर सुद्धा आता ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये झाली, कारण काही लोकांना असं वाटेल की आम्हाला बोलवलं नाही किंवा काही लोकांना असं वाटेल की आम्ही कसं पुढे येऊन बोलायचं. तर आपण एक नंबर त्यांना एक दोन दिवसामध्ये देतोय की तुम्हाला जर काही कल्पना असतील तर त्या कल्पना त्यांनी त्या ठिकाणी मांडाव्या, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला होईल. पण याच्यानंतर सुद्धा कदाचित निवडणुकीमुळं मला एक महिना सव्वा महिना घेता येणार नाही हा कार्यक्रम, पण त्याच्यानंतर निवडणुकीनंतर सतत संपर्कात राहून आपल्याला ह्या कदाचित असं होईल की आता उद्या तुम्ही कुठं बाहेर गेला तर तुम्हाला आणि काहीतरी नवीन कल्पना तुम्हाला सुचू शकते. तर ती तुम्हाला ज्या वेळेला कल्पना सुचेल त्यावेळेला तुम्ही त्याचा फोटो काढा, रेकॉर्ड करा, ते आपल्या शहरात असावं ही भूमिका तुमच्या सर्वांची असली पाहिजे. आणि एकत्रितपणे आपण हे सगळं काम इथून पुढच्या काळामध्ये 100% करूया. तुम्ही सर्वांनी खूप वेळ दिला आणि चांगल्या कल्पना मांडल्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी मनापासून ठिकाणी आभार मानतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.